प्रिय मित्रांनो, आजच्या वीज सुरक्षा अभियानात आपणा सर्वांचं स्वागत आहे. सध्या निसर्ग अतिशय क्रुद्ध झाला आहे, कोपला आहे. परतीच्या पावसानं सगळीकडे कहर मांडला आहे. पाऊस काय पडतो, विजा काय कडाडतात, अंधारून काय येते इत्यादी इत्यादी इत्यादी. अशाच या विजा कडा कडाडण्यामध्ये एक वीज कोसळून पहा काय नुकसान झाले, ही बातमी मी वाचतो. पहा, वाडीमध्ये घरावर वीज कोसळली, सुदैवाने जीवितहानी नाही, अनेकांचे टी व्ही पंखे उडाले. बातमी आहे खामगावपासून जवळच एक जे वाडी नावाचं गाव आहे तिथली. मित्रा, तसेच दुसरी बातमी पहा. मी एका दिवसापूर्वी टी व्हीवर बातमी ऐकली, कुक्कुटपालन शेडवर वीज कोसळून पूर्ण कोंबड्या मेल्या, लाखात नुकसान. पहा मंडळी, ह्या दोन बातम्या काय दाखवतात. ह्यापूर्वी जिथे कुठे विजा पडत नव्हत्या तिथं पडायला लागल्या. म्हणून माझी आता या ठिकाणी जी बातमी, ही जी बातमी आहे की अनेक घरात, एकाच घरातले आणि अनेक घरातले इक्विपमेंट जळाली, याचाच अर्थ असा की ह्या वीज सगळ्या लोकांच्या वीज नेटवर्कमध्ये लाईटनिंग स्ट्रोकमध्ये हाय व्होल्टेज डेव्हलप झालं होतं. याचाच अर्थ असा की वीज नेटवर्कसुद्धा लाईटनिंग स्ट्रोकपासून प्रोटेक्ट करणं भाग आहे. आणि त्यासाठी माझी पहिले विनंती की आज आपल्याकडे जे अनेक रोहित्रमध्ये रोहित्र डीपीवर लाईटनिंग अरेस्टर बायपास करून ठेवले आहेत ते सर्व्हिसमध्ये घ्यायला पाहिजे. तसेच ज्या लाईटनिंग प्रोन एरिया आहेत त्या ठिकाणी एल टी साईडलासुद्धा रोहित्रवर ते लाईटनिंग अरेस्टर बसवायला पाहिजे. आणि ज्या ठिकाणी जास्तच विजा कोसळत असतील त्या ठिकाणी कंझ्युमर एंट्रीलासुद्धा वायरिंगवर लाईटनिंग अरेस्टर बसवणं आता भाग पडेल असं मला वाटायला लागलं आहे. हे झालं घरा वाडीमध्ये घरावर वीज कोसळली आणि अनेकांच्या घरातील इक्विपमेंट खराब झाली, यासाठी ही एक सूचना वजा मार्गदर्शन, यासाठी याला बॅकअप या लाईटनिंग स्ट्रोकचा अभ्याससुद्धा आहे.
जास्त तांत्रिकमध्ये मला जायचं नाही, पण this is my suggestion. आता राहिला जो विषय, हा एका दिवसापूर्वी टी व्हीवर बातमी ऐकली, कुक्कुटपालन शेडवर वीज कोसळून पूर्ण कोंबड्या मेल्या. या ठिकाणी जेवढे काही कुक्कुटपालन केंद्रांची शेड असेल त्या ठिकाणचा लाईटनिंग स्ट्रोकचा अभ्यास करून आवश्यक त्या त्या ठिकाणी कुक्कुटपालन केंद्राचं जे शेड्स आहे त्यावर लाईटनिंग कंडक्टर म्हणा किंवा अरेस्टर म्हणा लावणं आता चालू करणं भाग आहे. तसेच ज्या ठिकाणी असा लाईव्ह स्टॉक स्टोअर केलेला असतो, जसे गोट फार्म किंवा अनेक प्रकारचे जे फार्म आहेत त्यांच्या शेडवरसुद्धा आता लाईटनिंग अरेस्टर, लाईटनिंग कंडक्टर बसवून घेण्याचा विचार करणे भाग आहे. तसेच यापूर्वी प्रत्येक जिल्ह्यामध्ये ज्या खेड्यामध्ये वीज पडते अशा ठिकाणी बऱ्याच गावांमध्ये एक उंच एका गाव एक गाव कव्हर होईल असा लाईटनिंग कंडक्टर बसवण्यात आला होता. तशीचसुद्धा आता अभ्यास प्लॅनिंग करून प्रपोजल टाकून करून घेणं आवश्यक होऊन राहिलं असं मला वाटतं. कारण दिवसेंदिवस निसर्ग अतिशय बदलत आहे, अतिशय क्रुद्ध होत आहे. म्हणून लाईटनिंग स्ट्राईकपासून, स्ट्रोकपासून नुकसान टाळायचं असेल तर ह्या गोष्टी विचारात घ्याव्या अशी माझी सरकारला नम्र विनंती आहे. आणि वीज कंपनीला विनंती की त्यांनी त्यांच्या रोहित्र डीपीवर जेवढे लाईटनिंग अरेस्टर बायपास करून ठेवले असतील ते सर्व सर्किटमध्ये घ्यावे, फेल झाले असतील रिप्लेस करावे. Now it has become the dire requirement. Thank you. Myself Ramdas Khandagde, retired chief engineer M S E B and National Safety Council member. For such safety related videos, kindly subscribe to my YouTube video channel because I will not be in a position to post this video to each and everybody. आणि म्हणून या बाबतीत जे काही लाईव्ह स्टॉकचे शेड असतील त्या सर्वांनी लाईटनिंग करेक्ट कंडक्टर किंवा लाईटनिंग अरेस्टर बसवता आले तर लोकल अभ्यास करून ठरवणे अतिशय गरजेचं आहे, नुकसान नुकसान टळावं म्हणून. जसं या भाऊंचं कुक्कुटपालन शेडवर लाईटनिंग स्ट्राईक होऊन नुकसान झालं तसं होऊ नये म्हणून. Thank you. Kindly subscribe and cooperate. Thank you.